येत्या 2 डिसेंबर होणाऱ्या देवळाली प्रवराच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी सर्वच पक्ष प्रचारामध्ये आघाडी घेत असताना आज प्रभाग क्रमांक 8 मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीयुत बाबासाहेब मुसमाडे तसेच त्यांचे प्रभाग क्रमांक 8 चे नगरसेवक पदाचे उमेदवार श्रीयुत आदिनाथ कराळे आपल्या बरोबर आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की तुम्ही फिरत असताना साधारण आपल्याला कसा प्रतिसाद आहे?
आज आम्ही जनतेमध्ये फिरताना लोकांचा इतका प्रतिसाद मिळतोय की लोकांना बदल हवा आहे आणि लोकांच्या भावना आम्ही जाणून घेतल्यात, कारण की आम्ही मागील काही दिवसापासून राजकारणात त्यांच्याबरोबरच होतो, पण आजची परिस्थिती इतकी बदललेली आहे. ना रस्ते राहिलेत, ना स्वच्छता राहिली, ना कुठल्या गोष्टी राहिल्यात. तर लोक बोलताना इतकं मन मोकळेपणाने बोलतायत. फक्त इथं सध्या राहुरी फॅक्टरीत दबावाचं खूप मोठं राजकारण केलं जातंय. तर लोकांनी सांगितलंय आम्ही घरात बसून तुम्हाला हे करू, पण काही गोष्टी असं होते, इतकं दबावाचं राजकारण मी आजपर्यंत आयुष्यात कधी बघितलेलं नव्हतं.
धन्यवाद भाऊ. बाबा काका, मला तुम्हाला असं विचारायचं होतं की राहुरी फॅक्टरी परिसरात तुमचा प्रचंड मोठा जनसंपर्क आहे, कारण पेट्रोल पंपाच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्यापैकी राहुरी फॅक्टरी परिसरातील सर्वच लोक ओळखतात, तर तुम्हाला त्याच्या माध्यमातून विजयाची खात्री कशा प्रकारे वाटते?
आहे. मला 100% विजयाची खात्री वाटते. माझे सगळे नगरसेवक निवडून येणार.
धन्यवाद. आपणास पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. लोकनायकसाठी मी सागर पाळंदेसह पत्रकार आशिष संसारे. धन्यवाद.